बऱ्याच वेळापासून काही किलोमीटर आपण सरळ चालत आहोत. आपण गिरी प्रदक्षिणा सुरू केल्यानंतर एकदा उजव्या हाताला वळलो, मग पुन्हा सरळ काही किलोमीटर चाललो आणि आता पुन्हा एकदा आपण उजव्या हाताला वळणार आहोत. तत्पूर्वी इथे आपण दर्शन घेऊया अरुणाचल पर्वताचं. आणि हा जो अरुणाचल आहे इथे निद्रिस्त शिवाचं रूप आहे असं मानतात. दिसतं पण ते आपण जर डोळ्यांनी पाहिलं ना, कॅमेऱ्यातनं किती दिसेल मला माहिती आहे, पण जणू काही शिव असा आडवा झोपलेला आहे असं एक रूप, हात छातीशी हात आहे असं रूप इथे दिसतं. छान रूप आहे. शिवाय. हा रस्ता आता इथे संपणार आणि मग आपण उजव्या हाताला वळणार. दोन रस्ते आहेत, एक डाव्या हाताला जातो, एक उजव्या हाताला. आपण उजव्या हाताला जाणार. अरुणाचलाला उजव्या हातालाच ठेवणार आपण आणि वाट क्रमत राहणार. ऊन अतिशय टळटळीत ऊन पडलंय, रस्ता खूप तापलाय, त्यामुळे आम्ही सॉक्स विकत घेतले, कारण असह्य झालं आता या तापलेल्या रस्त्यावर चालणं.
पाऊस पडल्याचं काही चिन्हच नाही आहे.
काल एवढा प्रचंड मुसळधार पाऊस पडला रात्रभर, सकाळी पण आठ नऊ वाजेपर्यंत कंटिन्युअस पडत होता, पण त्याचं कुठलंही मागमूस, कुठलंही लक्षण आता उरलेलं नाहीये.
काय सकाळी
तो थंडावाही उडून गेला वाफेसोबत. हे अरुणाचलाचं आता या कोणातनं होणारं दर्शन आपण डोळ्यात साठवून घेऊया. हे पहा, निद्रिस्त शिव आहे, छातीवर हात ठेवून झोपलेला. आणि आता आपण उजव्या हाताला वळलो की वेगळं रूप आपल्याला शिवाचं दिसणार, वेगळ्या कोणातून. असे ठिकठिकाणी पोलीस चौक्या असतात छोट्या छोट्या, ते आपल्याला मदत करतात. इथले पोलीस खूप प्रेमळ आणि नम्र आहेत. आणि आता आपण वळलो, सावलीतनं चालूया, सिद्धांच्या बाजूने चालू आहे थोडा वेळ.
सावलीत जाऊया जरा.
<laughs> हे पहा, एक तलाव कसा आहे हा, सुकलाय नाही आहे पाणी, भरपूर पाणी. सगळे असे तलाव आहेत पावलं पावलं. म्हातारी पण शेंगा विकती भुईमुगाच्या.
झाडाच्या सावलीत लोक कसे विश्राम करतायत. हे सगळे गिरीवलम करणारे लोक आहेत.
संध्याकाळी ते कुरमुरेचे लाडू भेटणार आहेत आता.
थंडगार सावलीमध्ये, जरा ऊन कमी, असे कलिंगडाच्या फोडी विकतात इथे. संध्याकाळी ह्या जागेवर दररोज एक माणूस गरम गरम कुरमुऱ्याचे मोठे मोठे लाडू तयार करतो, गुळाच्या पाकातले आणि विकतो. सरळ झोपलेत लोक मस्तपैकी. हा, इकडे पण असे शेड ठिकठिकाणी केलेले आहेत शेड गिरीवलम मार्गामध्ये. I love Tiruvannamalai. हल्ली सगळीकडेच असल्या पाट्या लावायची फॅशन आली, त्याच्यासोबत फोटो काढायचे.
हम्म. पाण्यात सापडले आणि खूप गरम झालं बापरे. किती लवकर.
आता या बाजूने आपण आलो, आता आपल्याला अरुणाचलाची ही बाजू दिसणार. वळलो आपण आता.
मग आपण फुटपाथ वरनं चालूया.
चालेल.
हे खूप तापलंय. बिचारे बैल कसे चालताय.
बैलगाड्या आहेत तिरुवन्नामलईमध्ये, अजूनही भरपूर बैलगाड्या आहेत.
ते कसे चालतात बघ रिक्षावर बिचारे.
असली नकली रुद्राक्ष विकणारे, शंख विकणारे, अशा काही पिना, आरसे, छोट्या मोठ्या गोष्टी विकून उदरनिर्वाह कसा चालवतात कुणास ठाऊक. पण मुख्य गरज असते अन्नाची, ती भागते. हे गरीब लोक हे असेच रस्त्याच्या कडेला झोपतात. ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची, शौचालयाची व्यवस्था आहे. बाहेरगावून येणारे प्रवासी पण असे जे मध्यमवर्गीय, कनिष्ठ मध्यमवर्गीय किंवा गोरगरीब असतात ना, ते रस्त्याच्या कडेला या फुटपाथवरच झोपतात रात्री, किंवा मंदिराच्या आवारात जी विस्तीर्ण जागा आहे ना तिथे. मग सकाळी स्नान वगैरे करून पहाटेचं दर्शन घेऊन मग पुढे जातात. बालाजी, तिरुवन्नामलाई सगळं एकाच ट्रिपमध्ये हे लोक करतात.
अशी ठिकठिकाणी रुद्राक्ष माळा, तुळशी माळा, कमळ बीजांच्या माळा, स्फटिकांच्या माळा विकणारी दुकानं पण पावलोपावली आहेत. आता दुपारची वेळ आहे म्हणून त्यांनी बंद करून ठेवलेलं आहे. नमः शिवाय. पिंपळाचं झाड, त्याला नवीन पालवी फुटली आहे, सगळी कोवळी सुंदर. आणि हे चंद्रलिंग, हे खरं तर जे आठ लिंग आहेत ना त्यात समाविष्ट नाहीये, पण हे पण जुनं मंदिर आहे. जे आठ दिशांचे आठ स्वामी आहेत आणि त्यांनी स्थापन केलेली मंदिरं आहेत, ती मुख्य मानली जातात. हे पण एक चांगलं मंदिर आहे, छान चंद्रलिंग. खैरी काकडीच्या फोडी, कलिंगडाच्या फोडी विकणारा माणूस. शिवाय नमः, नमः शिवाय, नमः शिवाय. भयंकर थकल्यासारखं वाटतंय, तरी झाडांची सावली आहे, पण उन्हाच्या झळा ज्या लागतात ना त्या लागतातच. केवढं ओझं वाहतायत पाहे म्हातारे गृहस्थ, कष्टमय जगण्याचा संघर्ष. हे वटवृक्ष पहा किती सुंदर आहे, किती त्याचे झाडात रूपांतर झालंय पारंब्यांचं सुद्धा विशाल, खूप जुना असला पाहिजे. आणि इथे हा प्राचीन नंदी आहे. असं म्हणतात की हा जो नंदी ना त्याच्याकडे हे काम आहे की कोणी कोणी गिरीवलम केलं त्या सगळ्याची तो नोंद ठेवतो. नमः शिवाय. मोठी मूर्ती आहे. नमः शिवाय. अतिशय सुंदर अशी अष्टभुजा दुर्गा हिची मूर्ती, फार सुंदर विग्रह आहे. तर दुपारच्या वेळामुळे ते बंद आहे. फार सुंदर चेहरा आहे देवीचा, अष्टभुज रूप आहे. आणि इकडे बालाजी आहे. मोठ्या मूर्त्या आहेत प्रचंड. नमः शिवाय. अरुणाचल. नमः शिवाय. कुबेरलिंगम, कुबेराने इथे तपस्या केलेली आहे, तिथे आपण येऊन पोचलेलो आहोत. हा भयंकर अडीच वाजलेत आणि भयंकर तापलेलं आहे सगळं. हाही एक अनुभव आहे, सुंदर अनुभव. तर त्या उन्हात चालायचा.
कुबेरलिंग मंदिर उघडलेलं आहे. कुबेर. इथे ही पाटी लावलेली आहे, यावर कोणत्या ऋषीला कोण कोणती जी राशी आहे त्याला कोणत्या लिंगाचं दर्शन. तर मेषाला निरुत्ती, वृषभाला इंद्र, मिथुन राशीला ईशान्य, अशा प्रकारे सर्व राशींसाठी कोणतं लिंग त्यांचं इष्ट आहे हे लिहिलेलं आहे. आणि आता आपण कुबेर लिंगामधून पुढे निघालेलो आहोत. कुबेरलिंग मंदिरातून. दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला तिरुवन्नामलईला खूप मोठा फेस्टिवल असतो, उत्सव असतो, त्याला दीपम फेस्टिवल म्हणतात. दर पौर्णिमेलाच इथे लोक प्रदक्षिणा करण्यासाठी लाखो लोक येतात, पण दीपम फेस्टिवलला काही करोड एवढे लोक इथं आलेले असतात. भरगच्च आठ दिवसांचा कार्यक्रम असतो. दर दिवशी वेगवेगळ्या देवतेची रथयात्रा निघते, खूप सुंदर पूजा होतात, बघण्यासारखा आहे तो उत्सव. आणि अरुणाचल पर्वताचा जो हा शिखर आहे, या शिखरावर एक विशाल ज्योत प्रज्वलित केली जाते, जी कित्येक किलोमीटर दुरीवरून दिसते, कुठूनही दिसते, तीस चाळीस किलोमीटरवरनं पण दिसते. आणि पंधरा दिवस महिनाभर ती ज्योत अखंड जळत असते, विशाल ज्योत. त्याला अग्निलिंगाचं प्रतीक हा पर्वत असल्यामुळे ती ज्योत कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तो अग्निस्तंभाच्या रूपात शिव इथे प्रकट झाला होता. आणि मग जेव्हा तो अग्निस्तंभ शांत झाला तो या पर्वताच्या रूपामध्ये परिवर्तित झाला, म्हणून हा शिवरूप पर्वत आहे. आणि त्याचं प्रतीक म्हणून कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही ज्योत लावली जाते. नमः शिवाय. आता आपण रस्ता ओलांडूया. आता इडिक पिलियार. पिलियार म्हणजे एक असा एक चिंचोळा मार्ग, वरांडा किंवा मार्ग चिंचोळा. आणि इडिक म्हणजे गणपती, तर गणपतीचं आहे ते, ती जागा. एका चिंचोळ्या जागेमधून भक्त निघतात सरपटत देवाचं नाव घेत. आणि असं म्हणतात की त्या जागेतनं निघालं की तुमच्या सगळ्या शारीरिक, मानसिक, भावनिक सगळ्या बाधा, व्यथा, दुखणी सगळं दूर होतं.
म्हणून लोक निघतात. तर आम्ही तिथून अगदी लठ्ठ लठ्ठ लोकांना सहज निघताना पाहिले आणि अगदी बारीक बारीक लोकांना पण अडकून पडून वापस येताना पाहिले. छोटीशीच जागा आहे, पण देवाची इच्छा असेल तोच निघू शकतो, बाकीचा नाही निघू शकत कोणी, असं आहे. इडिका पिलियार. कोणी कोणी म्हणतं की त्याच्या खाली एका सिद्धाची समाधी आहे. प्रत्येकाचं म्हणणं वेगळं वेगळं आहे, असं आहे. आता आपण बघूया कशा प्रकारे इडिका पिलियारमधनं ते तिकडनं ते लोक आता
நானே பயந்தேன் அந்த பிள்ளைய.
हा अरुणाचल हे इडिका पिलियार छोटंसं आहे, इथून आता हे असे निघणार सरपट आणि तिकडनं येणार. अतिशय चिंचोळा मार्ग आहे, त्याच्यातनं ते येतात. नंदी आहे इकडे, इकडे गणपतीचं एक हे पण आहे, सुंदर असा विग्रह पण आहे. आता हा मुलगा त्याच्या आईला मार्गदर्शन करतोय कसं यायचं, त्याच्या आई येते, नाव घेत यायचं असतं. खूप चिंचोळा मार्ग आहे कारण सरपटतच यावं लागतं. अशा प्रकारे या इडिका पिलियारमधनं लोक बाहेर येतात आणि स्वतःच्या शारीरिक मानसिक व्याधींपासून मुक्त होतात. सरपटतच बाहेर यावं लागतं.
नमः शिवाय. आले बाय.
Side side.
அவங்களே மெலிஞ்சு மெலிஞ்சு வந்தா சரியாயிடும். ஓம் விநாயகா போதும். ஐநூத்தி ஒண்ணு தட்சணை வெளிவாடா, அவங்க வரத பார்த்துட்டு அப்புறம் பாரு. வரலண்டா டேய். ஏண்டா உங்க வீட்டுல என்ன பண்ற? ஓ, விநாயகர் சுத்திட்டு வரியா?
नमः शिवाय. आता चालता चालता आपण अशा ठिकाणी आलोय की जिथे अरुणाचल पर्वताची पाच मुख दिसतात. पंचानन शिवाचं दर्शन होतं आणि म्हणून या ठिकाणाला पंचमुख दर्शन असं म्हणतात या दर्शनाला. पंचमुख दर्शन. शिवाची पाच पाच शिखरं दिसतात या ठिकाणी त्या अरुणाचलाची. एकच पर्वत आहे पण त्याची पाच मुख दिसतात या ठिकाणी. चार आणि खाली एक आहे, पाच साईडला. एक दोन तीन चार पाच. देवी मंदिर आहे. इथलं विग्रह फार सुंदर आहे देवीचा. इथे पण एका महान सिद्धाची समाधी आहे. नमः शिवाय. चौदा किलोमीटरची ही प्रदक्षिणा आहे. हळूहळू शांतपणे चालत आम्ही करतोय. नमः शिवाय, नमः शिवाय.
पुन्हा एकदा आपण वळणार आहोत. तीन चार वेळा आपण उजव्या हाताला वळतो या परिक्रमेदरम्यान. आता आपण अगदी मेन सिटीत आलोय. इथून पुढचा साधारण तीन किलोमीटरचा रस्ता हा अगदी भर बाजारातनं, दुकानांच्या गर्दीतनं, एस टी स्टँड जवळून आहे. या रस्ता जिथं संपतो तिथं पुन्हा दोन फाटे वळतात, एक डाव्या बाजूला एक उजव्या बाजूला. पण तो रस्ता संपतो तिथंच एक भगवान रामाचं मंदिर आहे सुंदर. आणि मग त्या रामाचं दर्शन घेऊन आपण वळतो उजव्या हाताला.
अच्छा.
रस्त्यावर आता इतका सुखसुकाट आहे, फक्त कामानिमित्त जी माणसं आहेत तीच आहेत. हे भगवान रामाचं मंदिर. आणि आता आपण इकडनं आलो आणि आता इथे वळलो उजव्या हाताला. आता ईशान्य लिंगम या नावाचं शिवमंदिर येईल. ही सगळी स्वयंभू शिवमंदिर आहे. अरुणाचलाचं आता असं रूप दिसतं इकडे वळल्यावर. इकडनं अनेक ऋषींचे चेहरे दिसतात, गणपतीचा चेहरा दिसतो असं म्हणतात.